आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
निफाडमधील चांदोरीजवळ नागापूर चौफुलीवर सोमवार दिनांक तीस जून रोजी सकाळी पावणे दहा वाजेच्या सुमारास सायकलवरून शाळेत निघालेल्या सहावी इयत्तेतील मुलीला डंपरने धडक दिल्याने तिचा चाकाखाली चिरडून मृत्यू झाला. संतप्त नागरिकांनी दीड तास रस्ता रोको केला. सिद्धी मंगेश लुंगसे असे या मुलीचे नाव आहे. नाशिकच्या के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिपाई असलेले मंगेश लुंगसे यांची ती एकुलती एक मुलगी होती. नागापूरमध्ये लुंगसे कुटुंबियाचा लॉन्ड्रीचा व्यवसाय आहे. तीन हायवा डंपर एकामागे एक भरधाव वेगाने जात होते. त्यात एक डंपर कट मारून पुढे येत असताना त्यानेच या बालिकेला धडक दिली. अपघातानंतर एक वाहन ताब्यात घेतले असून इतर दोन वाहन चालक फरार आहे.
दोषी ह्या प्रकरणात आहे, कोणीही माफ होणार नाही. कायद्याने जे काही आहे त्याच्या त्याच्या पराकाष्ठेला जाऊन मी प्रयत्न करणार या प्रकरणामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने बिलकुल म्हणू नका. काही गोष्टी कदाचित तुम्हाला माहिती नसेल, त्या पडद्यापलीकडे सुद्धा जाऊन मी काम करणार आहे. आणि हे माझं गाव आहे आणि त्या गावातला प्रत्येक व्यक्ती हा मी माझा प्रत्येक वेळी समजत आलेलो आहे. वर्ष सव्वा वर्ष मला या ठिकाणी झाले, पण कुठूनही चुकूनही असं कोणाला वाटलं नसेल की ह्या गा- हा या कुटुंबातला सदस्य नाही हा ठोकरे.
सर, एक्सक्यूज करतो तुम्हाला.
मला फक्त एवढं- एवढंच म्हणायचं आबा.
तुम्हाला एक्सक्यूज करतो. तुम्हाला एक्सक्यूज करतो. भावना एवढीच समजून घ्या, एकुलती एक मुलगी आहे आणि एक नाही, एक नाही, थांबा रे. एक एक मिनिट, एक नाही, एक नाही थांबा थांबा, सर, एकच नाही, तिचा एकटीचाच नाही प्रश्न.
तेवढी एकच मुलगी.
अशा आमच्या गावातून पंचवीस ते तीस मुली आणि पंचवीस ते तीस मुलं एक येऊन जातात.
लहान मुलं इथूनच
रोज सहा किलोमीटर जायचं, सहा किलोमीटर यायचं.
हे बसवाले सुद्धा- बसवाले सुद्धा असे चालवतात गाड्या.
सर, त्यांची मनस्थिती काय असेल? पोरांनी घरी नेल्या पोरी सगळ्या, प्रत्येकाच्या घरी मुली घरी नेऊन नेल्या घरी.
बसवाले सुद्धा अशाच गाड्या चालवतात.
विषय विषय इतकाच आहे की या घटनेच्या दोषींना पकडण्यासाठी मला जो वेळ देणं गरजेचं आहे, तो वेळ माझा या ठिकाणी
सर, तुमच्या हातात आहे. तुम्ही मालकाला एक तासात इकडे बोलू शकता, एकच तासात. सर, तुमच्या हातात आहे.
शकता एकच तासात.
मग?
तुमच्या हातात
हा. लगेच कॉल करा सर.
ऍक्शन घ्या.
त्याला इकडे बोला आमच्यापर्यंत फक्त.
सर, ऍक्शन घ्या तुम्ही फक्त आता.
सर, तो ड्रायव्हर मालक तुम्ही इथं बोला, आम्ही लगे रस्ता मोकळा.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण.